आजचा व्हिडिओ हा इयत्ता अकरावीच्या ऑनलाईन प्रवेश अर्ज करण्यासंदर्भात अत्यंत महत्त्वाचा आहे. इयत्ता अकरावीला प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण पहा, जेणेकरून अकरावीच्या ऑनलाईन प्रवेश अर्ज करण्यासंदर्भात आपल्याला कोणतीही अडचण येणार नाही. तत्पूर्वी नमस्कार, मी सचिन पाटील, शाळा पूज्य आचार्य भिसे माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय कासा, Techno Education या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, सन दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये महाराष्ट्रातील मुंबई, पुणे, पिंपरी चिंचवड, नागपूर, नाशिक आणि अमरावती या महानगरपालिका क्षेत्रातील इयत्ता अकरावीचे प्रवेश केंद्रीय ऑनलाईन पद्धतीने होणार आहेत. या प्रवेशासाठी आपण स्वतः ऑनलाईन नोंदणी कशा पद्धतीने करावी, यासाठी आपला स्वतःचा I D आणि पासवर्ड कसा तयार करावा आणि या फॉर्मचा फॉर्म भाग एक हा कसा भरावा या संदर्भात संपूर्ण प्रात्यक्षिक माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. या निमित्ताने आपण स्वतः हा घरी बसून आपल्या लॅपटॉप कम्प्युटरवर कशा पद्धतीने फॉर्म भरणार आहेत ही माहिती आपल्याला यातून नक्कीच समजणार आहे. तसेच महाराष्ट्रातील उर्वरित प्रवेश हे प्रचलित पद्धतीने करण्यात येणार आहे. इयत्ता अकरावीचा ऑनलाईन प्रवेश करण्यासाठी आपल्याला eleventh admission dot O R G dot in या पोर्टलवर जाऊन त्या ठिकाणी नोंदणी करायची आहे. कशा पद्धतीने करायचं, चला तर पुढील प्रमाणे प्रात्यक्षिक आपण समजून घेऊया. इयत्ता अकरावीला ऑनलाईन प्रवेश घेण्यासाठी विद्यार्थ्यांनी प्रथमतः स्वतःचा लॉग इन I D आणि पासवर्ड तयार करणे हे सगळ्यात महत्त्वाचं पहिलं काम आणि त्यानंतर या ठिकाणी प्रवेश अर्जाचा भाग एक भरणे या दोन गोष्टी आपल्याला ऑनलाईन कशा पद्धतीने आपण स्वतः घरी बसून आपल्या लॅपटॉप अथवा कम्प्युटरवर अथवा मोबाईलवर करू शकतो याची माहिती आपण या ठिकाणी पाहत आहोत. हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण पहा, जेणेकरून फॉर्म भरताना आपल्याला कुठलीही अडचण येणार नाही. चला तर मग आपण सुरुवात करूया. यासाठी प्रथमतः आपणास या ठिकाणी गुगलमध्ये सर्च करायचं आहे eleventh admission dot O R G dot in he website search करायची आहे. सर्च केल्यानंतर या ठिकाणी बघा पहिलीच वेबसाईट आहे eleventh admission dot O R G dot in या वेबसाईटला क्लिक करा. यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीने स्कूल एज्युकेशन अँड स्पोर्ट्स डिपार्टमेंटचा गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राचा हा डॅशबोर्ड आपल्याला या ठिकाणी आलेला दिसेल. लक्षात घ्या, या ठिकाणी आपणास मुंबई महानगर क्षेत्र, त्यानंतर पुणे, पिंपरी चिंचवड, नाशिक, अमरावती, नागपूर महानगरपालिका या क्षेत्रातील जे काही इयत्ता अकरावीचे प्रवेश हे आहेत हे केंद्रीय ऑनलाईन पद्धतीने होणार आहेत. या ठिकाणी आपण ऑनलाईन पद्धतीने प्रवेशासाठी अर्ज करू शकता. मात्र इतर ठिकाणी, महाराष्ट्रातल्या इतर ठिकाणी आपल्याला जर या व्यतिरिक्त प्रवेश घ्यायचे असतील तर आपण त्या ठिकाणी प्रचलित पद्ध पद्धतीने कॉलेजला व्हिजिट करून त्या ठिकाणी आपणास प्रवेश अर्ज हा सबमिट करायचा असतो. चला तर आता या क्षेत्रामध्ये आप ज्या क्षेत्रामध्ये आपल्याला इयत्ता अकरावीसाठी प्रवेश अर्ज भरायचा आहे अशा पद्धतीने या ठिकाणी आपल्याला जे काही रिजन आलेले आहेत, विभाग आलेले आहेत, या विभागामधून आपल्याला योग्य विभाग आहे तो निवडून घ्यायचा आहे. जसं की या ठिकाणी मुंबई या क्षेत्रामध्ये आपल्याला ॲडमिशन हवं असेल तर आपण या ठिकाणी क्लिक करणार आहोत, किंवा पुणे, नागपूर, नाशिक, अमरावती आपण कुठल्या डिव्हिजनमध्ये आहेत, कुठल्या क्षेत्रामध्ये आपण आहोत त्या क्षेत्र त्या ठिकाणी आपल्याला निवडायचं आहे. जसं की फॉर एक्झाम्पल म्हणून मी या ठिकाणी मुंबई हा झोन या ठिकाणी सिलेक्ट करतो. बघा, मुंबई हा झोन सिलेक्ट केल्यानंतर आपण एकदा त्याची खात्री करून घ्यायची आहे. या ठिकाणी आपण वरच्या बाजूला जर पाहिलं तर मुंबई मेट्रोपॉलिटन रिजन एरिया म्हणजे हा जो काही भाग आपण निवडला आहे हा खात्री करून घ्या मुंबईचाच आहे का. आपण जर इतर क्षेत्र काही निवडले असतील, इतर विभाग निवडले असतील तर या ठिकाणी पुन्हा एकदा चेक करून घ्यायचं आहे. आता सध्या तरी स्टुडंट मॉक रजिस्ट्रेशन म्हणजे विद्यार्थ्यांना सरावासाठी रजिस्ट्रेशन या ठिकाणी फॉर्म देण्यात आलेला आहे. मात्र सेम प्रोसिजर जेव्हा आपण आपलं जी काही प्रोसिजर आता ओपन होणार आहे फॉर्म भरण्याची, रजिस्ट्रेशन करण्याची, सेम याच पद्धतीने आपण हे पूर्ण काम करणार आहोत. यासाठी पूर्ण माहिती स्टेप बाय स्टेप समजून घ्या. प्रथमतः या ठिकाणी रजिस्ट्रेशन नावाचा ऑप-, आपल्याला ऑप्शन दिसतोय. या ठिकाणी बघा, दोन दिवसानंतर स्टुडंट मॉक रजिस्ट्रेशन हा ऑप्शन निघून जाईल. या ठिकाणी रजिस्ट्रेशन नावाचा ऑप्शन आहे. ज्यांनी रजिस्ट्रेशन केलं असेल तर त्यांना लॉग इन I D आणि पासवर्ड मिळतो. हा लॉग इन I D आणि पासवर्ड मिळाल्यानंतर या ठिकाणाहून डायरेक्ट लॉग इन करता येऊ शकते. मात्र प्रत्येक विद्यार्थ्याने प्रथमतः आपल्या स्वतःचा लॉग इन I D आणि पासवर्ड हा तयार करायचा असतो आणि त्यानंतर भाग, भाग एक हा भरण्यासाठी आपल्याला यातून लॉग इन करून पुढे जायचं असते. यासाठी आपण प्रथमतः प्रत्येक विद्यार्थी हा आपला I D आणि पासवर्ड रजि या ठिकाणी रजिस्ट्रेशन करून मिळवणार आहे. आता या ठिकाणी मी रजिस्ट्रेशनवर क्लिक करतो. यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीने स्टुडंट रजिस्ट्रेशन करण्यासाठीचा हा फॉर्म या ठिकाणी दिसणार आहे. या फॉर्ममध्ये आपण जर पाहिलं तर ॲप्लिकंट टेन्थ स्कूल एरिया म्हणजे दहावीचा एरिया त्या विद्यार्थ्याचा कुठला आहे, तो विद्यार्थी दहावीला within M M R area. आता एम एम आर म्हणजेच हा मुंबई मेट्रोपॉलिटन रिजन एरिया हा इकडचा आला. जर आपण नागपूर, अमरावती असा काही भाग विभाग निवडला असेल तर या ठिकाणी ते झोन, त्या विभागाचं नाव या ठिकाणी आपल्याला दिसेल. म्हणजे त्या शहरामध्ये असेल आपली शाळा किंवा त्याचा दहावीचा जे काही सेंटर होतं तर त्या विभागामध्ये होतं का, हो असेल तर आपण हा पहिला ऑप्शन घ्यायचा आहे. किंवा त्या विभागाच्या आउटसाईडला आहे का, त्या शहराच्या आउटसाईडला असेल तर आउटसाईड हा एरिया घ्यायचा. आणि महाराष्ट्राच्या बाहेर तो दहावीला असेल तर आपण आउटसाईड महाराष्ट्र स्टेट अशा पद्धतीचा तीन नंबर ऑप्शन निवडू शकतो. शक्यतो विथिन जो काही भाग आहे तो आपण शक्यतो त्याच विभागामध्ये आपण फॉर्म भरत असतो आणि त्याच क्षेत्रामध्ये त्याच झोनमध्ये आपलं शिक्षण झालेलं असते दहावीचं, म्हणून आपण शक्यतो विथिन एम एम एरिया. आता हा मुंबई झोनमुळे मुळे इथे एम एम आर आलेला आहे. नागपूर, अमरावती किंवा इतर जे झोन आहेत, पुणे, ते झोन आपण निवडले तर त्या झोनचं नाव, त्या विभागाचं नाव आपल्याला या ठिकाणी दिसेल. आता ॲप्लिकंट स्टेटस, जर फ्रेशर असेल, आत्ता जस्ट त्याचा दहावी पासआउट झाला आहे आणि त्याला अकरावीला प्रवेश घ्यायचा असेल तर फ्रेशर म्हणूनच ते निवडायचं आहे. तो जर एक वर्ष त्याचा गॅप आहे, तो रिपीटर असेल तर रिपीटर निवडायचा आहे. आणि अनेक वर्ष, अनेक म्हणजेच काही वर्ष त्याला झाली असतील, दोन चार पाच वर्ष झाली असतील तर अशा वेळेस आपल्याला प्रिव्हियसली पास म्हणून हा ऑप्शन या ठिकाणी निवडायचा आहे आणि मग पुढे जायचं आहे. मोस्टली आपण बरेच विद्यार्थी हे आता शक्यतो फॉर्म भरणारे असतात, हे फ्रेशर आहेत म्हणून या ठिकाणी फ्रेशर हा टॅब आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. आता यानंतर तो दहावीला त्याचा बोर्ड कुठला होता तर या ठिकाणी एस एस सी आहे, सी बी एस सी आहे, सी I S C आहे, आय बी आहे. हे अशा पद्धतीने झोन विभाग जे आहेत दहावीचे या ठिकाणी देण्यात आलेले आहेत, बोर्ड देण्यात आलेले आहेत. आता या ठिकाणी मोस्टली आपण S S C Maharashtra State Secondary School Certificate या झोनमधून प्रत्येक विद्यार्थी या ठिकाणी आहे. शक्यतो इतर काही झोन विभाग असतील ज्याचे त्याचे तर त्याने योग्य तो सिलेक्ट करावा. या व्यतिरिक्त काही इतर बोर्डामध्ये आपण अध्यापन केलं असेल, शिकले असतील तर एनी अदर बोर्ड यावर सिलेक्ट करायचं आहे. मोस्टली आपण एस एस सी या विभागातून आपलं शिक्षण झालेलं आहे, याच्यासाठी मी या ठिकाणी एस एस सी हा टॅब सिलेक्ट केलेला आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विद्यार्थ्याच्या रजिस्ट्रेशनची प्रोसेस आता पुढील प्रमाणे सुरू होत आहे. या ठिकाणी बघू शकतो आपण त्याच्या दहावीचा जो काही परीक्षेचा बोर्डाचा सीट नंबर होता हा सीट नंबर आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. सीट नंबर टाकल्यानंतर या ठिकाणी ऑटो या ठिकाणी त्याचा एक्झामिनेशन, मंथ ऑफ एक्झामिनेशन ज्यावेळेस झाली ते, त्यानंतर त्याचं इयर या ठिकाणी येणार आहे, त्याचं नाव या ठिकाणी येणार आहे. या तीन गोष्टी या ऑटो या ठिकाणी सिलेक्ट होणार आहे. आपण फक्त या ठिकाणी फॉर एक्झाम्पल म्हणून मी या ठिकाणी आपल्याला एक नंबर या ठिकाणी सीट नंबर टाकून दाखवलेला आहे. यानंतर बघा इथे आलेला आहे का नाही, कारण गेट एस एस सी data जेव्हा यावर आपण क्लिक करू त्याच वेळी आपल्याला या ठिकाणी अशा पद्धतीने त्या विद्यार्थ्याचं नाव आलेलं दिसेल. आता तोच विद्यार्थी आहे का याचं खात्री करा, त्याचं आईचं नाव या ठिकाणी येईल आणि त्यानंतर यस करेक्ट या टॅबला आपल्याला क्लिक करायचं आहे. जेव्हा त्या टॅबला आपण क्लिक करू तर आपण या ठिकाणी पाहू शकतो त्याचं मंथ, इयर ऑफ एक्झामिनेशन, कुठल्या वर्षी त्याने एक्झाम दिली, त्याचं पूर्ण नाव या ठिकाणी आलेलं आहे. आता यानंतर मोबाईल नंबर हा आपल्याला त्याचा या ठिकाणी त्या विद्यार्थ्याचा द्यावा लागणार आहे, ईमेल I D द्यावा लागणार आहे. ईमेल I D हा कंपल्सरी नाही, if available जर उपलब्ध असेल तर. त्यानंतर सेक्युरिटी क्वेश्चन म्हणून एक विचारला गेलेला आहे, हा आपल्याला या ठिकाणी सेक्युरिटी क्वेश्चन हा कंपल्सरी या ठिकाणी भरणं आवश्यक आहे. या पाच प्रश्नापैकी कुठलाही एक प्रश्न आपण निवडू शकतो आणि त्यानंतर त्या प्रश्नाचं उत्तर हे आपल्याला या ठिकाणी टाईप करायचं आहे. ही केस या ठिकाणी का दिली जाते, जेव्हा आपण चुकून पासवर्ड विसरलो असेल तर अशा वेळेस याच प्रश्नाचं उत्तर आपण त्या ठिकाणी देऊन आपला पासवर्ड पुन्हा मिळवू शकतो आणि लॉग इनची प्रोसिजर कंप्लीट पुढे कंपल्सरी चालू ठेवू शकतो. यासाठीच ह्या काही क्वेश्चन या ठिकाणी सिक्युरिटी क्वेश्चन आपल्याला या ठिकाणी देण्यात आलेले असतात. आपण योग्य तो कुठलाही एखादा प्रश्न घ्या आणि त्याचं उत्तर या ठिकाणी फक्त एका वर्डमध्ये, एका शब्दामध्ये त्या ठिकाणी आपल्याला लिहायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता या ठिकाणी आपल्याला टाकायचं आहे पासवर्ड. पासवर्ड टाकताना लक्षात घ्या, कधीही पासवर्ड हा स्ट्रॉंग पासवर्ड असावा. त्याच्यामध्ये अल्फाबेटिकल, कॅपिटल, न्यूमेरिक जे काही सिम्बॉल आहेत या सगळ्यांचा या ठिकाणी समावेश असावा, जेणेकरून आपला पासवर्ड हा स्ट्रॉंग राहील. आणि जो इथे तुम्ही पासवर्ड टाकणार आहे तोच पासवर्ड या ठिकाणी कन्फर्म पासवर्ड या ठिकाणी टाकायचा आहे. लक्षात घ्या, जो पासवर्ड आपण या ठिकाणी देणार आहेत तो एका कागदावर व्यवस्थित लिहून घ्या. एवढाही कठीण टाकू नका की लॉग इन करताना आपला पासवर्ड, टाकलेला पासवर्ड आपल्यालाच आठवणार नाही. यासाठी दिलेला पासवर्ड पुन्हा कन्फर्म पासवर्डमध्ये टाका आणि एका वहीवर त्याची नोंद करून ठेवा, जेणेकरून आपल्याला पासवर्ड सहज मिळेल. सो अशा पद्धतीने या सगळ्या गोष्टी या ठिकाणी आपण फिलअप करायच्या आहेत आणि त्यानंतर रजिस्टर या टॅबवर आपण आता क्लिक करूया.
रजिस्टरवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्यासमोर अशा पद्धतीने हा एक डॅशबोर्ड आलेला दिसेल आणि या ठिकाणी आपलं रजिस्ट्रेशन हे या ठिकाणी सक्सेसफुली झालेलं आहे हा मेसेज डिस्प्ले होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला या ठिकाणी मिळतो तो म्हणजे लॉग इन I D. हाच लॉग इन I D आणि आपण जो आत्ता पासवर्ड त्या ठिकाणी तयार केला हा पासवर्ड, या दोन गोष्टी वापरून आता आपल्याला या ठिकाणी लॉग इन करायचं आहे. लक्षात घ्या, हा जो काही या ठिकाणी हा दिलेला लॉग इन I D याची व्यवस्थित एका ठिकाणी नोंद करून ठेवा, याचा फोटो काढून ठेवा, जेणेकरून आपल्याला लॉग इन I D हा कधीही प्राप्त होऊ शकतो. आता यानंतर आपल्याला क्लिक करायचं आहे प्रोसीड टू लॉग इन. आता लॉग इनकडे जायचं आहे आपल्याला. लक्षात घ्या, इथपर्यंत आपण पहिलं काम प्रत्येक विद्यार्थ्याने करायचं आहे. हे केल्यानंतर आपल्याला लॉग इन I D आणि पासवर्ड या ठिकाणी जनरेट होणार आहे. म्हणजे विद्यार्थ्याचं रजिस्ट्रेशनचं काम आत्ता या ठिकाणी पहिलं काम पूर्ण झालं आहे. यानंतर प्रोसीड टू लॉग इन, पुन्हा मी त्या टॅबवर क्लिक करतो आणि या ठिकाणी जो युजर I D आहे हा युजर I D आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर त्याखाली असलेला पासवर्ड जो आपण आत्ता तयार करताना टाकला होता हा पासवर्ड या ठिकाणी टाकायचा आहे आणि या ठिकाणी आपल्याला लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर आपल्यासमोर या पद्धतीने हा तुमचा ज्या विद्यार्थ्याने रजिस्ट्रेशन केलेलं आहे, नोंदणी केलेली आहे, त्या विद्यार्थ्यांचा डॅशबोर्ड हा याप्रमाणे आपल्याला दिसेल. त्या विद्यार्थ्याचं नाव, त्यानंतर लॉग इन केव्हा केलं, मागे, अ, कधी लॉग इन झालं होतं, या सगळी माहिती आपल्याला या डॅशबोर्डवर आपल्याला मिळते. एक महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी बघा, ॲप्लिकेशन फॉर्म पार्ट वन भाग एक आपल्याला भरायचा आहे, जो आत्ता या ठिकाणी आपण पाहिलं तर इनकम्प्लीट म्हणून दाखवत आहे. आपण आत्ताच या ठिकाणी प्रवेश केलेला आहे म्हणून फॉर्म भरला गेलेला नसल्यामुळे या ठिकाणी इनकम्प्लीट आहे. जेव्हा आपण भाग एक पूर्ण या ठिकाणी एक एक मुद्दे कव्हर करू, भरू आणि तेव्हा त्यानंतर आपल्याला शेवटी कंप्लीट नावाचा या ठिकाणी शेरा दिसेल. बघा, प्रत्येक विद्यार्थ्याचं पहिलं काम या ठिकाणी आहे. पहिलं म्हणजे नोंदणी करून घेणे, त्या नोंदणीमध्ये लॉग इन I D आणि पासवर्ड तयार करून घेणे आणि त्या दोघांचा वापर करून या ठिकाणी प्रवेश घेणे, लॉग इन करणे आणि या ठिकाणी पार्ट वन भरून घेणे. आता ॲप्लिकेशन फॉर्म पार्ट वन म्हणजे कुठला, तर या डाव्या साईडला बघू शकतात हे जे मुद्दे आहेत यातील एक एक मुद्दे आपल्याला या ठिकाणी पूर्ण करायचे आहेत. आता चला आपण फॉर्म पार्ट वन या ठिकाणी भरायला सुरुवात करूया. रजिस्ट्रेशन डिटेल्स हा जो ऑप्शन आहे या टॅबला मी क्लिक करतो. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपण पाहू शकतो हे माहिती जी आहे ही आपण ऑलरेडी आधी भरलेली आहे, म्हणून सगळ्यात खाली बघा सेव्ह अँड नेक्स्ट नावाचा ऑप्शन आहे, याला आपल्याला क्लिक करायचं आहे. आणि या ठिकाणी सांगितले गेलेलं आहे का हा डाटा वगैरे तुमचा व्यवस्थित आहे का, काही चेंजेस वगैरे नाही, आणि असं नसेल तर आपण या ठिकाणी कन्फर्म करायचं आहे. बघा, म्हणजे ती माहिती ही आपली सेव्ह झाली आहे आणि आपण पुढे चाललो आहे. यानंतर पुन्हा ओके या टॅबला क्लिक करा. आता या ठिकाणी आपण पाहू शकतो ॲप्लिकंटची जी काही पर्सनल डिटेल्स आहे या ही या ठिकाणी आलेली दिसेल. आता ही पर्सनल डिटेल्स आपल्याला कुठेही भरायची नाही, कारण ऑलरेडी त्या विद्यार्थ्यांचा जेव्हा आपण सीट नंबर टाकतो तर बोर्डाकडून जी माहिती आहे आपल्याला प्राप्त होते तीच या ठिकाणी ऑलरेडी इनबिल्ड आपल्याला भरलेली दिसते. म्हणून या ठिकाणी फक्त माहिती चेक करा, मात्र लक्षात घ्या या ठिकाणी आपल्याला कुठल्याही माहितीमध्ये बदल करता येऊ शकत नाही. पुन्हा सेव्ह अँड नेक्स्ट या टॅबला आपल्याला क्लिक करायचं आहे. यानंतर ॲड्रेस डिटेल्सवर आपण आलेलो आहोत. विद्यार्थ्याचा या ठिकाणी ॲड्रेस जिथे तो राहतो अशा ठिकाणी कायमचा जो पत्ता आहे हा पत्ता या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर स्टेट महाराष्ट्र, डिस्ट्रिक्ट ज्या डिस्ट्रिक्टमधून आपण आहात, जो जिल्हा आपला असेल तो जिल्हा या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. यानंतर तालुका, यानंतर आपलं जे काही गावाचं नाव आहे ते गावाचं नाव, मोबाईल नंबर इनबिल्ट या ठिकाणी आलेलाच आहे जो आपण आधी भरला होता. त्यानंतर मोबाईल दोन आणखी आपल्याला याला अनुसरून आणखी एक दुसरा द्यायचा असेल तर या ठिकाणी इमर्जन्सी म्हणून आपण नोंदवू शकतो. आणि त्यानंतर ईमेल I D हा आपण आधी भरला होता तो असल्यामुळे आपल्याला या ठिकाणी आता पुन्हा टाकायची आवश्यकता नाही. म्हणजे काही गोष्टी या ठिकाणी ॲड्रेस डिटेल्समध्ये आपल्याला मॅन्युअली भरावे लागतील आणि त्यानंतर पुन्हा सेव्ह अँड नेक्स्ट या टॅबवर आपल्याला क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने पुन्हा एक नोट येईल, पुन्हा याला ओके करा. आता आलो आहोत आपण कॅटेगरी अँड रिझर्वेशन डिटेल्स. आता जी काही कॅटेगरी किंवा रिझर्वेशन आहे त्या संदर्भात जी माहिती आहे ही या ठिकाणी दिलेली आहे. आपल्याला पूर्ण हे व्यवस्थित सगळे मुद्दे वाचून घ्या आणि त्यानंतर आपल्याला जो मुद्दा लागू होत असेल त्याला यस करा, जो लागू होत नाही त्याला नो करा. हँडिकॅपच्या बाबतीत या ठिकाणी पहिला जो भाग आहे तो यस असाल तर यस करा, नसाल तर नो करा. अशा पद्धतीने ही सगळी माहिती जी आहे ही टप्प्याटप्प्याने आपल्याला एक एक माहिती सिलेक्ट करायची आहे आणि त्यानंतर सगळ्यात शेवटी आल्यानंतर पुन्हा कॅटेगरी अँड रिझर्वेशनचं डिटेल्स हे पूर्ण भरून झाल्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट या टॅबला आपण क्लिक करणार आहोत. पुन्हा इन्फॉर्मेशन एक नोट आपल्याला दिसेल, याला ओके या ठिकाणी करायचं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी माहिती आपण भाग एकची भरली ही सगळी माहिती एका फॉर्मद्वारे आपल्याला पूर्ण या ठिकाणी डिटेल्स आलेली दिसेल. बघू शकता आपण या ठिकाणी रजिस्ट्रेशन डिटेल्स आलेली आहे, पर्सनल डिटेल्स आली आहे, ॲड्रेस डिटेल्स आली आहे आणि कॅटेगरी रिझर्वेशन डिटेल्स आलेली आहे. ही सगळी माहिती भरून झाल्यानंतर म्हणजेच या ठिकाणी रजिस्ट्रेशन, पर्सनल ॲड्रेस आणि कॅटेगरी या चार गोष्टी या ठिकाणी फॉर्ममध्ये फिलअप केल्यानंतर हा एक फॉर्म या ठिकाणी जनरेट होतो. या पद्धतीने आपला या ठिकाणी ॲप्लिकंट नंबर दिलेला आहे, I D दिलेला आहे आणि यानंतर सगळ्यात खाली आलो की या ठिकाणी आपण बघू शकतो I hereby declare and understand that.
या ठिकाणी काही माहिती दिली आहे, सूचना आहे, ही वाचायची आपण. या बॉक्समध्ये चेकमार्क करायचा आहे आणि त्यानंतर लॉक ॲप्लिकेशन फॉर्म या टॅबला आपल्याला क्लिक करायचं आहे. आता लॉक ॲप्लिकेशन फॉर्म म्हणजे काय, तर आपण जी काही माहिती भरलेली आहे आता ही आपण जर लॉक केली तर यानंतर या ठिकाणी आपण बदल करू शकणार नाही. मात्र काही बदल आपल्याला जर करायचा असेल तर डाव्या साईडला या ठिकाणी अनलॉकची सुविधा आपल्याला उपलब्ध होईल. अनलॉकवर जेव्हा आपण क्लिक कराल तेव्हा हा फॉर्म अनलॉक होईल, त्यानंतर आपण माहिती बदल करू शकतो. आता एवढं झाल्यानंतर आपल्याला या ठिकाणी लॉक ॲप्लिकेशन फॉर्म या टॅबला क्लिक करायचं आहे. लक्षात घ्या, पार्ट वन आपण भरत असताना ही प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतरच आपलं रजिस्ट्रेशन नंतर भाग एक हे पूर्ण भरलेलं आहे हे या ठिकाणी क्लिअर होणार आहे. म्हणून मी लॉक ॲप्लिकेशन फॉर्मवर क्लिक करतो. Do you want to lock your application form, आणि मी या ठिकाणी कन्फर्म करतो. आता कन्फर्म केल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने एक फॉर्म या ठिकाणी पुन्हा दिसणार आहे. यानंतर आपण बघू शकतो की या ठिकाणी हा फॉर्म हा पूर्ण कंप्लीट झालेला आहे. त्याची प्रिंट आपल्याला या ठिकाणी दिसते. आता याची प्रिंटआउट आपल्याला काढायची असेल तर वरच बघा प्रिंट ॲप्लिकेशन फॉर्म या टॅबला क्लिक करा. आपल्याला जी प्रिंट काढायची आहे तो फॉर्म या ठिकाणी आपल्याला दिसेल आणि प्रिंटआउट काढून त्याची ऑफलाईन एक प्रिंटआउट आपल्या फाईलला सेव्ह करून ठेवा. लक्षात घ्या, या फॉर्मची प्रिंटआउट काढण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी प्रिंट ॲप्लिकेशन फॉर्म या टॅबला क्लिक करून हा जो फॉर्म आहे हा आपल्याकडे ऑफलाईन स्वरूपामध्ये असणार आहे. आता हा फॉर्म लॉक केला होता, मात्र अनलॉक करून आपल्याला काही बदल करायचा असेल तर या ठिकाणी डाव्या साईडला आपण बघू शकतो अनलॉक ॲप्लिकेशन फॉर्म या टॅबवर आपण जर क्लिक केलं तर आपल्याला हा फॉर्म अनलॉक करता येऊ शकतो. मात्र सध्या तरी आपलं जे काही पहिलं काम आहे हे या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे. ते म्हणजे पार्ट वन भाग एक हा विद्यार्थ्याने भरायचा असतो, तो अशा पद्धतीने आपण कंप्लीट करून घ्यायचा आहे. अनलॉक करण्यासाठी पुन्हा अनलॉक ॲप्लिकेशन फॉर्म यावर आपण क्लिक करा आणि सगळ्यात खाली आल्यानंतर I hereby declare understand that या चेकमार्क करा आणि अनलॉक ॲप्लिकेशन फॉर्म या टॅबला आपण क्लिक करा, जेणेकरून आपला जो फॉर्म लॉक होता तो या ठिकाणी अनलॉक होऊ शकतो. मात्र आपली सुरुवातीलाच माहिती ही व्यवस्थित भरा, जेणेकरून अनलॉकची आपल्याला गरज पडणार नाही. सो अशा पद्धतीने पहिलं काम हे आपण या ठिकाणी आता पूर्ण केलेलं आहे. अशा पद्धतीने एक रजिस्ट्रेशनचं काम आणि त्यानंतर पार्ट वन हा जो या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म पार्ट वन हा या ठिकाणी आपला कंप्लीट झालेला आहे.
आणि यानंतरचा पुढचा भाग जो आहे हा आपण कशा पद्धतीने पुढचं काम करायचं आहे, कॉलेजेस कसे निवडायचे आहेत हे आपण आता पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या ठिकाणी आणखी एक गोष्ट सांगावीशी वाटते, जो काही पासवर्ड आपण आपल्या या साईटसाठी या नोंदणीसाठी तयार केला होता हा चेंज करायचा असेल तर या ठिकाणी चेंज पासवर्ड म्हणून हा ऑप्शन आहे, यावर जाऊन आपण चेंज करू शकतो. किंवा आपला mobile number, email I D काही बदल करायचा असेल तर हा देखील आपण या ठिकाणी चेंज करू शकतो. बाकी सगळे जे काही मुद्दे आहेत हे चेंज सेक्युरिटी क्वेश्चन जो आपण क्वेश्चन आधी दिला होता तो क्वेश्चन देखील या ठिकाणी चेंज करू शकतो. त्यानंतर या ठिकाणी पेमेंट हिस्ट्री देखील देण्यात आलेली आहे. आता हे जे काम आहे हे आपल्याला नंतर करायचं आहे. आता सध्या तरी आपल्याला फॉर्म जो आहे हा फॉर्म फिलअप करून ठेवणं हे पहिलं महत्त्वाचं काम होतं, ते या ठिकाणी आज कंप्लीट झालेलं आहे. मी आशा करतो की आपणास दिलेली सर्व माहिती ही नक्कीच समजली असेल. चला तर भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.